आ हा हा हा, बघा मस्त असा मोकळ्या डाळीचा झुणका आपला तयार झालेला आहे. आमच्याकडे कोरडं बेसन पण म्हणतात. आणि हे कधी आता पाऊस भरपूर पडतोय, खाली जायला वेळ नाही आहे, भाज्या मिळत नाही, तर मस्त असा वाटल्या डाळीचा झुणका आपण करायचा आहे. आणि त्याची रेसिपीकडे आपण वळूया पटकन. तर काय काय साहित्य लागतं ते पाहूया आणि नक्की करून बघा, हा चवीला खूप छान लागतो भाकरीबरोबर. आज आपण करणार आहोत मस्त कोरडं बेसन म्हणजे झुणका. पाऊस भरपूर पडतोय, भाजीला काही नाही, तर पटकन होणारा झुणका. इथे मी डाळ भिजत ठेवली होती चण्याची 3-4 तास. त्याच्यानंतर ती छान भिजवून अशी फुलून आलेली आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि मिक्सरला जाडसर वाटून घ्यायची, अगदी पीठ पण नाही करायचं. आणि त्याला लागणारा इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत चवीनुसार, आलं आणि लसूण घेतलेलं आहे, जिरं, लसूण जरा जास्तच घ्यायचा. आणि हे सगळं छान असं हे करायचं, कुटून घ्यायचं किंवा जाडसर वाटून घ्यायचं. आणि मग फोडणीकडे वळूया आपण. बघा, आपली चण्याची डाळ अशी जाडसर वाटून झालेली आहे. एक वाटीची, एक वाटी चण्याची डाळ मी भिजवून घेतली होती आणि ती अशी जाडसर वाटून झालेली आहे. मी पाणी घातलेलं नाही त्याला अजिबात, अशीच कोरडी मी वाटलेली आहे. तुम्हाला असं वाटलं तर किंचित एखादा चमचा घाला, पण पाण्याचा वापर करू नका. त्याच्यानंतर इथे मी एका वाटीला 2 कांदे चिरून घेतले होते आणि हा मस्त असा खरडा केलेला आहे. याच्यात मिरच्या जे काय आहे तुमच्या चवीनुसार तिखट किती घालायचं ते बघा. आणि आपल्याला एक अर्धा लिंबाचा रस पण लागेल. आणि इथे कढीपत्ता, कोथिंबीर पण आपल्याला छान लागणार आहे फोडणीसाठी. आता आपण फोडणीची तयारी करूया. हे बघा, आपलं तेल छान तापलेलं आहे. इथे थोडीशी राई घालायची आपल्याला आणि आता आपल्याला कांदा घालायचा आहे. कढीपत्ता, कांदा आणि मिरचीचा ठेचा पण घातलेला आहे याच्यात. आता बाहेर पाऊस पडतोय तर छान असं मस्त असं कोरडं बेसन म्हणजे झुणका खायला खूप छान लागतो. आणि याच्यात कांदा वापरला नाही तर तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. आणि असंही तुम्ही करून ठेवला तरी, फ्रीजमध्ये ठेवला तरी 2-3 दिवस आरामात राहतो. आता आपण याच्यात हिंग घालूया. जिरा आपण घातलेला आहे फोडणीमध्ये. हा कांदा फार लाल नाही होऊन द्यायचा, साधारण मऊ मऊ करायचा आहे फक्त आपल्याला. तर आपण थोडंसं मीठ घालायचं त्याच्यात. आणि हा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. मग आपण हळद घालूया. आता आपला कांदा परतून झालाय, थोडीशी हळद घालूया आपण त्याच्यात.
आपल्याला हळद थोडी कमी वाटते तर मी आणखीन घालते थोडी हळद. थोडंसं आपल्याला धनापूड घालायची आहे. थोडासा मी लिंबाचा रस काढलाय, तो थोडासा घालते मी. आता काय करायचं, आता हे आपण वाटलेल्या डाळीचं जे आहे मिश्रण ते आपल्याला याच्यात घालायचं आहे. तुम्ही हवं तर याचा रोल करून वाफवून पण घेऊ शकता कुकरला 2 शिट्ट्या देऊन. तर मी वाफवून वगैरे काही घेणार नाही, मी असंच घालणार आहे याच्यात. आणि तो छान असा आपल्याला परतायचा, याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, छान वाफेवर करून घ्यायचं आपल्याला. थोडीशी कोथिंबीर आपण घालूया आणि हा छान आपल्याला मस्त असा वाफेवर बारीक गॅसवर हा आपला झुणका करून घ्यायचा आहे. हा जोपर्यंत मोकळा सडसडीत होत नाही तोपर्यंत याला छान वाफ द्यायची आपल्याला. आता याच्यात आपल्याला थोडंसं मीठ पण घालायचं आहे. मगाशी आपण थोडंसं घातलं होतं, आता ह्याच्या अंदाजानुसार आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे. आणि हा चवीला अतिशय सुंदर लागतो, तुम्ही करून बघा अशी रेसिपी, मस्त लागतो एकदम चवीला. फक्त याला सारखं असं परतत राहावं लागेल, कारण तो कढईला खाली चिकटतो ना, जोपर्यंत तो मोकळा सडसडीत होत नाही तोपर्यंत तो छान असा परतून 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 घ्यायचा वाफेवर आपल्याला. आता याच्यावर 1-2 मिनिटं आपण झाकण ठेवायचं आहे आणि परत परत त्याला सारखं हलवून घ्यायचं आहे, नाही तो खाली लागू शकतो. हे बघा, आता 2 मिनिटं झाली आली आहे. आता आपण परत ही झाकण काढून परत एकदा काविलथ्याने आपल्याला परत एकदा असं हलवून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित. आणि हे असं जोपर्यंत ते मोकळं होत नाही, शिजत नाही व्यवस्थित, तोपर्यंत त्याला ते असंच 2-2 मिनिटांनी आपण झाकण काढून परतून घेणार आहोत. म्हणजे तो झुणका एकदम चविष्ट आणि छान होतो. आता मी छान हलवून घेतलेला आहे परतून. आता परत एकदा मी झाकण ठेवणार आहे आणि परत दोन मिनिटांनी परत त्याला छान हलवून घेणार आहे खालून वरून, कारण खाली तो तळाशी लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण सारखं काविलथ्याने त्याला परतणार आहोत. आणि मग तो छान असा मोकळा सडसडीत झाला की आपला झुणका तयार. आता आपण झाकण खोलून बघूया. मी जवळजवळ 15 ते 20 मिनिटं झालेली आहे आणि बारीक गॅसवर मी एक एक मिनिटांनी तो छान असा परतत होते आणि तो एकदम मोकळा सडसडीत झालेला आहे. म्हणजे आपला झुणका छान तयार झालेला आहे खाण्याजोगा.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा त्याला कलर पण आलेला आहे आणि तुम्ही बघा किती असा मोकळा झालेला आहे तो झुणका, म्हणजे आपला पूर्ण तो शिजलेला आहे. पण लक्षात ठेवा की गॅस बारीक ठेवायचा आहे, फास्ट गॅसवर करायचा नाही. बघा, हे छान असा मोकळा झालेला आहे तो. आणि याच्यात मगाशी मी दाखवल्याप्रमाणे लिंबू थोडंसं नक्की पिळा. हे बघा किती सुंदर असा एकदम भरभरीत झालेला आहे तो आणि खूप मस्त झालेला आहे. आता याच्यात आपण झालेला आहे आपला तयार झुणका. तर आता आपण काय करायचं, कोथिंबीर घालूया त्याच्यात थोडी. आणि तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल शिल्लक तर ती कांद्याची पात पण तुम्ही फोडणीमध्ये घातली तरी चालेल, त्याच्याने आणखीन टेस्टी होईल. आता जे काही आपल्या घरात साहित्य होतं त्यापासून आपण हा झुणका तयार केलेला आहे चविष्ट. आणि जर कांद्याची पात घातली तर आणखीन टेस्टला खूप छान लागतो. खूप नाही घालायची कांद्याची पात, थोडीशी घातली ना कापून तरी सुंदर लागतो तो. तर आता इथे आपला झुणका तयार झालेला आहे, आपण तो डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्त मस्त मी असा डिशमध्ये काढून आणलेला आहे आणि तो बघा किती सुंदर दिसतो. मी जवळून दाखवते, अगदी मोकळा सडसडीत झालेला आहे बघा. आणि तेवढाच तो खायला पण एकदम सुंदर आहे. मी तर आता मस्तपैकी चपाती किंवा भाकरी करणार आहे आणि मस्त खाणार आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि आवडली तर मला नक्की सांगा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींना ही डिश पाठवा आणि तुम्ही पण करून बघा आणि केली की मला नक्की सांगा कमेंटमधून आणि तुम्ही कशी करता ते पण मला सांगा. मस्त असा वाटला डाळीचा झुणका किंवा आमच्याकडे कोरडं बेसन म्हणते, मग बघताय काय, घ्या करायला आता लगेच.